संबोधित है आदरणीय ताईसाहेबांना विनंती आहे आपण उपस्थितांना संबोधित करायचं आज या तुम्ही ठराव आलायत की मला भाषण करू जायचं नाही काय मला असं वाटत बाकीच्या ज्या काय दसऱ्या मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षी असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे ढिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेला माणसाच मी अत्यंत स्वागत करते आणि भगवान बाबांनी केलेलं हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमचे मनापासून अभिनंदन करते कारण सीमा ही एक परंपरा आहे परंपरा नाही हा केवळ एक मेळावा डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेले या साध्या साध्या फाटक्या माणसांचा हा कार्यक्रम आहे भगवान बाबांच्या चरणी प्र लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत तेवढ्या ते लांब आलात की नाही बुलढाण्यावरून आलात की नाही वाशिम वरून आलात की नाही नाशिक वरून आलात की नाही नगर वरून पातर्डीवरून कृष्टी पातोदा वीर शिरूर सर्व महाराष्ट्राच्या कानात कोपऱ्यातून तुम्ही लोक आलेला भगवान बाबांना मुंडे साहेबांनी सिंह के राजावरून बोल मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचंय एकच माझ्या अत्यंत महत्वाची ही परंपरा सारखे माणसं इथे आलेत सोनं लुटण्यासाठी आले एक एक माणूस एक -एक सोन्याच नाण नाणं खनकणार नाण ते सज्जना सारख्या गरीबासारख्या बसलेत ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे बहादर सैनिक आणि हे धिंगाणं घालायला आलेले मला काही वाटत नाही माझ्या घोषणा देऊन तुमचा विषयचं माझं मत बदलणार नाही विरासत मे संघर्ष मिला है विरासत मे संघर्ष मिला है तो जिद भी चारो की अटल चोटी हूं मैं गोपीनाथ मुंडे की बेटी आज या संसार वाहून गेले या गावामध्ये मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः आश्रू घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक बघितलं चा पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकड्या सगळे जोकड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरं पकडा बरा हात वर करा बरा शेजारच्या माणसाचा हात पकडा बर पकडा बर सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे माझ्या जा वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी तुम्ही वाटोळ केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला शरम नाही तुम्हाला तुम्हाला शरम नाही तुम्हाला शरम नाही जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्यात दिसत नाही आहे मला माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय हे मला कळलंय जो माझा दसरा भगवान गणाचा होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतक्या वर्ष मी ते भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन जाताना मी त्यांना वचन देते की तुम्ही सर्वजण काही चिंता करू नका कारण जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे के बेटे मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं, मैं अपने सर्वना आज संगते नव दुर्गा नौ नव दिवस नवरात्र होता का नहीं होता का नहीं तुमच्या घरात नसाल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काही ग्रहण करून आला असता तर तुम्हाला कळणारच नाही मी काय दिवस आपण पूजा केली नऊ दिवस या नवदुर्गेनी काय काय केले चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो नाभूत केले रक्त बीजासारखा राक्षस सुरा सुरासारखा राक्षस संपवून टाकला आजच्या कलियुगामध्ये रक्त बीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय एक रक्तबिजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस उर होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस एक्सप्रे म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते रक्तबीजाला जसं तू संपवलं असती शक्ती आम्हाला दे आणि हा जे पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेलं आहे कधी कधी आपत्तीमध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मंजरा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला एका गरीब गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांघराला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून झालं भगवान बाबा काय म्हणायचे माहिती का काय म्हणायचे भगवान बाबा एक विका पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकले वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला एक लहान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबावर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना मी आवाहन करत आहे की दोन गास कमी खा पण स्वाभिमानाने राहा नका खोटे काम करू नका खोटे धंदे करू नका गुंडाबुंड पाहू काही गरज नाही हे करायची माणसाच तुम्ही मला तुमचा स्वाभिमान आहे मला अभिमान आहे तुमचा या काना कोपऱ्यातल्या हे जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक कि दसरा मेळावा होणार आहे का होणार आहे का मी मला मेळावा तर मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीमा जाणार आहे इथे हे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे फक्त ते खरे भगवान बाबांचा आदर्श ते खरच खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत अरे भगवान बाबांनी किती यातना भोगल्या किती यातना भोगल्या हे भगवान बाबांनी काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी स्वतःचं चरित्र सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःच अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहायला नाही पाहिजे त्यांनी माझ्या बाबांनी भगवान गडावर दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं के आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलंय कुणाचा रुपया घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचा पण हे भगवान बाबांचं तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढी शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसालेला आहे तो वारसा दिलाय तो वसा आणि वारसा मी कधीही कधी कधीही खाली मान घालायला तुम्हाला लावणार नाही सत्तेत बसले असेल किंवा विपक्षात असेन सत्तेच्या खुर्चीवर नाही सामान्य माणसाच्या मा, अधिक जमिनीवर बसलेली असेल सामान्य माणसाचा हित हे माझ्या मनापासून कधीही दूर जाणार नाही पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या अठरा पगड जातीच्या माणसासाठी गोपीनाथ था। मुंडे साहेबांनी मराक्षा आरक्षणाला समर्थन दिला होता तेच <laughs> आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती मंचावर उपस्थित निवडून माणसाच्या प्रचारासाठी गेले जात पाहिली नाही जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली माणसाची जात काही कारण मी शिकलेच नाही जात पाहणा मी शिकलेच नाही भेदभाव करणं कारण भगवान बाबांनी ते शिकवलं नाही माझ्या बाबांनी ते शिकवलं नाही जात पात कहां मानी है मैंने धर्म कहाँ है माना इंसानियत ही मेरी मानो जात है मानवता ही मेरा धर्म यही दिखाना मरोन तोड़ने लोगों के बीच की दीवार ये मोटी मोटी चाहती हूँ मैं मुंडे साहब की बेटी हूँ मैं मुंडे साहब की बेटी अपने सर्वानी जे आलेले आहेत वर्षानुवर्ष परंपरा राखली आहे त्यांचे हाथ जोड़ून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतांसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्यासमोर आलात खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह आहे या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोहन आहे माझा <laughs> गांधींना वंदन करते महामानव बाबासाहेब आंबेडकर महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात आलाय सत्य असा सांगते ते एका रूम मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रभर जागे होते महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी विचारलं का रे बाबा रात्रभर तुम्ही का नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही तुमच्या डोळ्यामधला अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बनून मला झोप येत नाही माझ्या जिल्ह्यामध्ये आणि आता मी पाणी आणल्याशिवाय मला झोप येणार नाही सत्ता हो या विपक्ष मैने सच हमेशा कहा सत्ता हो या विपक्ष सच को सच मैंने कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया दिखाया मजबूर जहां है सत्ता हो या विपक्ष सच को मैंने सच कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा को सेवा ही की है जहां दिखा मजबूर जहां है समाज मेरा भूखा है मैं चैन से कहा सोती हूं, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ आपला आलेल्या सर्व सज्जनांचे आभार सर्व सोजवळ लोकांचे आभार आणि आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान